पडळकरांच्या वाचाळपणावर काँग्रेस राष्ट्रवादीचा संताप, जतमध्ये निषेध मोर्चा, विक्रमदादा सावंत यांचा इशारा. जत पंचायत समितीचे कनिष्ठ अभियंता अवधूत वडार यांच्या संशयास्पद मृत्यू प्रकरणावरून तालुक्यातील राजकारण तापलं आहे. या प्रकरणाशी कोणताही संबंध नसताना आमदार गोपीचंद पडळकर यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री जयंत पाटील यांच्यावर खालच्या पातळीवर घणाघाती आरोप करत अशोभनीय वक्तव्य केलेलं होतं आणि त्याच्या निषेधार्थ आज जत शहरातील संभाजी चौकातून पोलीस स्टेशन काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे तीव्र आंदोलन छेडण्यात आलं आहे. निषेध मोर्चात कार्यकर्त्यांनी जयंत पाटील यांच्यावर केलेली टीका आम्हाला मान्य नाही, पडळकरांचा वाचाळपणा चालणार नाही अशा घोषणा देत वातावरण प्रक्षुब्ध केले. या आंदोलनात कार्यकर्त्यांचा मोठा जनसागर उसळला होता. आंदोलनाचे नेतृत्व माजी आमदार विक्रमदादा सावंत यांनी केलं. यावेळी त्यांनी पडळकरांवर जोरदार हल्लाबोल करताना म्हटलंय की आमदार पडळकर सतत वाचाळपणाने राजकारण घाण करत आहेत, तोंडाला लगाम लागावा ठेवावा, अन्यथा जशास तसं उत्तर देऊ. त्यांच्या या इशाऱ्यानंतर सभोवतालचा परिसर घोषणांहून दणाणून गेला. संभाजी चौकातून पोलीस स्टेशनपर्यंत काढलेल्या या मोर्चामुळे जत शहरातील वातावरण चांगलंच पेटलेलं आहे. कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद, घोषणांचा गजर आणि नेत्यांचा आक्रमक सूर पाहता आगामी काळात जत तालुक्यातील राजकीय तापमान आणखीन वाढणार असल्याचं बोललं जात आहे.
जर दिलेले असतील आणि ते पदाधिकारी जर तुमच्या पक्षाचे असतील आणि मग त्या युवकाला न्याय मिळण्यासाठी, त्याची सखोल चौकशी करण्यासाठी, ते तपासात पारदर्शकता आणण्यासाठी आम्ही या ठिकाणी त्याला आदरांजली वाहून या ठिकाणी एक आमचा निषेध या ठिकाणी व्यक्त केला. खरं तर त्यात कुठेही आम्ही कुणाचंही नाव घेतलेलं नव्हतं. आमची एकच मागणी होती की याची सखोल चौकशी झाली पाहिजे आणि दोषींवर कडक कारवाई झाली पाहिजे, हीच आमची अपेक्षा होती. पण ज्या कुटुंबाचा एक कर्ता पुरुष जातो आणि त्या कुटुंबावर एक जो काही आघात होतो आणि त्या आघाताच्या माध्यमातून जे काही त्यांच्या घरातले आरोप प्रत्यारोप केले तो तपासाचा भाग पोलीस स्टेशन करेल. पण एक आहे की विवेक कोकरेंनी म्हटल्यासारखं ज्या दिवशी त्यांनी आत्महत्या केली त्या दिवशी व्हीसी चालू होती आणि त्या व्हीसीतनं उठून तो आज जाऊन आज आत्महत्या करतो आणि ती कल्पना त्याच्या आईला आल्यानंतर ती माऊली या ठिकाणी पंचायत समितीचे बीडीओ यांच्याकडे दालनात हजर झाली आणि त्यांच्याकडे ती तक्रार केली आणि जे काही आज ते तिचं म्हणणं होतं ते आज त्यांनी मांडलं.
आज ज्या पद्धतीनं खरं तर हे तालुक्यानं निवडून दिलेले प्रथम नागरिक होते आणि तालुक्यातल्या एका प्रशासकीय अधिकाऱ्यांना अशा पद्धतीचे आत्महत्या करणं आणि त्यांच्या घरातल्यांनी आरोप केल्यानंतर खरं तर त्यांना दिलासा द्यायला या आमदारांनी जाणं गरजेचं होतं, या वाचाळवीरांनी जाण्याचं गरजेचं होतं. पण काय केलं मग याच्यात नेमकं आज तुम्हाला निषेध करण्याची वेळ येते. काय येते हो? आज सत्ता कुणाची? भाजपच्या माध्यमातून महाविकास आघाडीची सत्ता, गृहमंत्री तुमचे भाजपचे. खरं तर तुम्ही असं स्टेटमेंट द्यायला पाहिजे होतं की जे कोण दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे होतं, ते पहिल्याच दिवशी तुम्ही देणं गरजेचं होतं, पण ते केलं नाही. आणि ज्यावेळेस आम्ही त्याचं स्टेटमेंट दिल्यानंतर तुम्हाला त्याची बाजू घ्यावी लागते, ही सगळ्यात मोठी या तालुक्यातली शोकांतिका आहे. आणि आज आपल्या सगळ्यांना माहिती आहे की ज्यांच्यावर आरोप झाले त्यांनीच या तालुक्यातल्या ज्या रोजगार हमी योजनेचं सगळं वाटोळं केलं, कशा पद्धतीच्या त्या अधिकाऱ्यांच्यावर दबाव आणून एमबी तयार केले आणि फुकट पैसे लाटले, हे सगळ्या तुम्हाला तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. त्यात कोण दोघं आहेत, आहेत का नाही? म्हणजे तालुक्याला सगळ्यांना माहिती आहे. मी नावच घेतो या ठिकाणी, त्यात प्रामुख्यानं सुनील पवार आणि कोण? सरदार पाटील आहेत का नाही? म्हणजे आज इथं बसलेले बरेचसे जण त्यावेळेस त्यांच्या बरोबर होते. बीडीओ जेलमध्ये गेला, त्यांची चौकशी करायला गेले नाहीत, पण बीडीओ रिटायरमेंट झाल्यानंतर त्यांना सोनं घालायला कोण होते हो पुढं? होते का नाही? पण याच सुद्धा खरं कुठं आज झालं पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Jat.